आत्ताच मंत्रिमंडळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या ह्या महायुती सरकारनी, ज्याच्यात उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार आहेत आणि आमच्या पूर्ण मंत्री पूर्ण शेतीचा जो दर्जा दिला नव्हता, काही क्षेत्रामध्ये सवलती <clears throat> मासेमारांना दिलेल्या होत्या. आपल्यासारखा पूर्ण दर्जा आत्तापर्यंत कोणीही दिलेला नाही. पण तरीही ज्या ज्या शेतकऱ्याप्रमाणे सौर ऊर्जेबाबतीचे सगळे लाभ <clears throat> मच्छीमारांना मिळणार आहेत. नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मत्स्यशेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आजपासून मच्छीमार पात्र होणार आहेत. शीतगृह सुविधेसाठी व बर्फ कारखान्यासाठी त्यांना अनुदान आजपासून मिळणार आहे. या बालदी साहेब, जरा त्यांना आमदार साहेबांना बसून येत
साहेब, खूप खूप अभिनंदन.
या sir.
Yes sir.
पुनर्प्रसारित शासनाचे आर्थिक पाठबळ यांना मिळेल. मत्स्य व्यवसायमध्ये शाश्वत विकासाद्वारे नीलक्रांती घडवण्यासाठी या निर्णयामुळे मोठी चालना मिळणार आहे. उपकरण व यंत्रणे सवलतीच्या दरात ह्यांना उपलब्ध मिळणार आहेत. मच्छीमारांना ज्ञानाची देवाणघेवाण आणि सहयोग ह्यांना उपलब्ध होणार आहे. शाश्वततेला प्रोत्साहन देणं, अन्न स्रोतांचे विविधीकरण, आर्थिक विकास, म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आर्थिक विकास आता ह्या एका निर्णयामुळे आपल्याला पाहायला मिळेल. मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती या कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, बँकेतून कृषी दराचे कर्ज माफत, <clears throat> या सगळ्या पद्धतीचे लाभ आत्तापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत. ज्या जिल्हा बँक, ज्या योजना आतापर्यंत शेतकऱ्यांची बँक म्हणजे जिल्हा बँक असं आपण म्हणत होतो, आता ह्यापुढे मच्छीमारांना पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आमच्या मच्छीमार बांधवांसाठी हक्काने ते जिल्हा बँकेमध्ये जाऊ शकतात आणि त्या सगळ्या योजनांचा लाभ आता मच्छीमार पण घेऊ शकतात, मच्छीमार बांधव आमचे घेऊ शकतात. अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय आमच्या देवाभाऊच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने आज जाहीर केलेला आहे. मला विश्वास आहे या एका क्रांतिकारी निर्णयामुळे आमच्या मच्छीमार बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. मी राज्याच्या मंत्रिमंडळाचं आणि त्याचबरोबर माझ्या मत्स्य खात्या मंत्रालयाचे सगळे माझे अधिकारी, माझे सचिव रेड्डीजी असतील, कुमारस्वामीजी असतील, आमचे फिशरीज कमिशनर तावडेजी असतील, त्यांना महिन्याचा किती भुर्दंड सहन करायला लागतो. आता ह्या एका निर्णयामुळे त्यांना त्या सवलतीचा फायदा मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड जे आमच्या केंद्र सरकार म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं एक महत्त्वाकांक्षी तो प्रकल्प आहे. आतापर्यंत थेट फायदा आमच्या मच्छीमारांना त्याच्यातून मिळत नव्हता. या आत्तापासून कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे त्यांना ह्याचाही लाभ मोठ्या प्रमाणामध्ये आता ते घेऊ शकतील. नील क्रांती म्हणजे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं जे काही स्वप्न आहे की नील क्रांतीच्या माध्यमातून आमच्या मच्छीमारांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा व्हावा, तोच योजना ते सुरूच आहेत केंद्र सरकारच्या. आता ह्यांना कृषीचा दर्जा पण मिळणार आहे. म्हणजे आता उदाहरण वीज सवलत असो, त्याच्यामध्ये जिल्हा बँकचा विषय असतो, विमाचा असो, सगळं आता सर्वात मोठं म्हणजे करामध्ये आता टॅक्स बेनिफिट जे आपण म्हणतो, जे डायरेक्ट आता शेतकऱ्यांना भेटतात, तशाच्या तशा ह्यांना कोणा भेटणार आहे?
मग या क्लब होणार का त्या योजना?
होणार ना, होणार.
सर याच्यामध्ये सर सर
क्लब कशाला, सरळ आहे, शेतीला टॅक्स नाही.
जे जे शेतीला जे टॅक्स एक्झेम्पशन भेटत आहे ते तसं तर तसं मच्छीमारांना आमच्या बांधवांना मिळणार.
सर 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 याच्यामध्ये नक्की मच्छीमार कोण याची व्याख्या काय आहे? कारण शेतकरी आता डीसीसी मध्ये जातो, त्याच्याकडे जमीन असते, मग आता मच्छीमार कोण असं काही
मच्छीमार जिथे आता पारंपरिक मच्छीमार करणारे आहेत, गोड्या पाण्यातले करणारे मच्छीमार आहेत, याची सगळ्याची व्याख्या तुम्हाला GR मध्ये वाचायला भेटेल.
हे काही
त्याचीही चर्चा आमची मंत्रिमंडळात झाली. ज्या जिथे जे जे मच्छीमार करणारे विविध पद्धतीचे प्रकार आहेत ते सगळ्यांना याची सवलत भेटणार आहे.
नाही, कारण कसं आहे, 7/12 असेल तर आपण शेतकरी आयडेंटिफाय करतो.
नाही, त्याची बायोमेट्रिक कार्ड्स पण दिलेली आहेत सगळ्यांना, ते सांगा.
सगळं आहे.
7/12 वरून आपण शेतकरी आयडेंटिफाय करतो, तसं मच्छीमार आयडेंटिफाय कसा करतो?
बायोमेट्रिक आहेत, कोऑपरेटिव्ह सोसायट्याज आहेत.
बघा, ज्यांना बायोमेट्रिक केलेलं आहेत, कॉपरेटिव्ह सोसायटी आहेत, मच्छीमार संस्था आहेत, जे जे आयडेंटिफाईड त्या पद्धतीने त्या चौकटीत बसणारे आहेत ना, त्यांना सगळ्यांना लाभ आहेत.
नितेशजी, एकीकडे कृषी व्यवसायाचा दर्जा हा मिळालेला आहे मच्छीमारांना, मात्र यासोबतच एकीकडे आनंदाची बातमी मच्छीमारांसाठी आहेतच, मात्र कोळीवाड्यांचा विकास असेल किंवा वाढवण बंदर असेल त्या संदर्भातील सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती कधी तोडगा निघणार?
तोडगा म्हणजे तो आता प्रक्रियेचा भाग आहे ना. तो कोळी बांधवांच्या, कोळी वाड्यांच्या जे जे प्रश्न आहेत, जे जे सरकारकडे येत आहेत, त्यांना आम्ही सकारात्मक पद्धतीने सोडवतोय. वाढवण बंदर हा प्रश्न नाही आहे, हा विकासाचा मुद्दा आहे.
वाढवण बंदराच्या अंतर्गत आपण आपल्या देशाला जागतिक दर्जाच्या पूर्ण बंदराच्या यादीमध्ये पहिल्या 3 क्रमांकावर आणून ठेवतो, एवढी क्षमता त्या वाढवण बंदरामध्ये आहे. चौथी मुंबई जे आमच्या <clears throat> आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी उल्लेख केलेला आहे ते वाढवण बंदरच्या निमित्ताने तिथे विकसित होत आहे. म्हणून वाढवण बंदरामुळे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की आमच्या भारत देशाला पहिल्या 3 क्रमांकावर घेऊन ठेवायचं, त्याच्यामध्ये वाढवण बंदर हे सिंहाचा वाटा असणार त्याच्यामध्ये.